जळगाव जामोद मतदारसंघात लढतीचं चित्र स्पष्ट. प्रशांत डिक्कर यांची आमदार कुटे यांच्यासोबत लढत. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील लढतीचं चित्र हळूहळू स्पष्ट होत आहे. परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार शेतकरी नेते प्रशांत डिक्कर यांची महायुतीचे आमदार डॉक्टर कुटे यांच्यासोबत लढत होणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. प्रशांत डिक्कर यांनी प्रस्थापितांच्या विरोधात प्रचारात मारलेली मुसंडी व त्यांना बहुसंख्य सर्वसामान्य मतदारांचा मिळत असलेला प्रतिसाद पाहता एकंदरीत त्यांची विजयाकडे घोडदौड सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. राजे छत्रपती संभाजी यांनी प्रशांत डिक्कर यांच्या विजयाचा विडा उचललाय. त्यासाठी राजेंनी जळगाव जामोद येथील सभा गाजवल्यानंतर परत पंधरा नोव्हेंबर रोजी जळगाव जामोद ते शेगाव महारॅलीला उपस्थित राहून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरला. तर प्रशांत डिक्कर मतदारसंघातील गावनगाव पिंजून काढतायत. प्रचार दरम्यान महिला भगिनींकडून त्यांचं औक्षण करून विजयाचा आशीर्वाद देण्यात येतोय. तर सर्वसामान्य कार्यकर्ते त्यांच्या विजयासाठी जीवाचं रान करतात. सोबतच सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, युवा वर्गाचा त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असल्यानं त्यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे निवडणूक निधी म्हणून त्यांना सर्व स्तरातून देणगी मिळत असल्यानं प्रशांत डिक्कर हे मतदारांच्या पसंतीला उतरलं असल्याचं दिसून येतं.
प्रचार संपलं संपणार आहे थोड्या वेळात, काही आता संपणार. काय परिस्थिती आहे, काय मुद्दे आहे तुमच्या?
परिस्थिती आता या ठिकाणी तुम्ही उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे. या सभेला किती प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. विशेषतः या ठिकाणी स्वतःहून लोक या ठिकाणी आले आहेत. परवालाच आमची फार मोठी अशी महारॅली निघाली की महाराष्ट्रात एवढी रॅली कोणाची नाही, एवढी लोकांनी या ठिकाणी रॅली काढली आहे. जळगाव ते शेगाव म्हणजे डायरेक्ट सर्व टोटली गाड्या त्या ठिकाणी दिसत होत्या. एवढी मोठी रॅली, ऐतिहासिक रॅली त्या ठिकाणी निघाली आणि एक दिवस होत नाही तर आज या ठिकाणी सभा झाली आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी सकाळीच या ठिकाणी प-, या सभेचं नियोजन केलं आणि हे ग्राउंड सुद्धा या लोकांनी पॅक करून टाकलं. लोकांना आता बोलायची गरज राहिली नाही. गावागावातून लोक फक्त माहिती जर गेली तर स्वतः स्वतःहून गावाचे गाव त्या ठिकाणी उलटतात. एवढा प्रतिसाद या प्रचारात सभेमध्ये मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं लोकांनी हे ठरवलेलं आहे की गेल्या वीस वर्षापासून आपण वनवासामध्ये जीवन जगतोय. निश्चितपणानं वनवासातून मुक्त करण्यास मुक्त होण्यासाठी आता प्रशांत डिक्कर शिवाय पर्याय नाही. म्हणूनच प्रशांत डिक्करला जर प्रशांत डिक्कर सारखा माणूस आमदार झाला तर शेतकऱ्याचे, मजुराचे, आमच्या महिला भगिनीचे, आमच्या युवकांचे सर्व प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम मी करणार आहे. या ठिकाणी लोकांना मी गावागावातून हे या पद्धतीनं सांगत आहे.
तुमची लढत खरी कोणाशी आहे आता, नेमकं कोणाशी लढत?
आता आमची खरी लढत हे, अ, महायुतीचे संजय कुटे यांच्यासोबत असणार आहे. कारण गेल्या वीस वर्षापासून दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ आता यावेळेस ते वेगळं झालं आहे. यावेळेस प्रशांत डिक्कर मैदानात उतरला आहे. शेतकऱ्यांचा फाटका कार्यकर्ता लोकांनी लोकवर्गणी करून मला मैदानात उतरलाय आणि वीस वर्ष झाले ते चालू आहे की वरच्या लेवलवर संजय कुटे सेटिंग करायचे आणि डबी उमेदवार द्यायचे. तर यावेळेस त्यांनी तेच परिस्थिती केली होती. महाविकास आघाडीचे थोडे काही वर्ग हे करून सेटिंग करून डमी उमेदवार त्या ठिकाणी दिले. आपण स्वतः कसं निवडून, पण प्रशांत डिक्कर लोकांना प्रशांत डिक्करांना लोकांनी मैदानात उतरल्यामुळे ही जी लढत आहे ते संजय कुटे विरुद्ध प्रशांत डिक्कर असणार आहे.
लोकांमध्ये अशी चर्चा आहे की तीन तीन डॉक्टर आणि एक डिक्कर असं याच्यामध्ये अ, हे चाललं आहे.
बरोबर आहे. तीन डॉक्टर निवडणुकीच्या मैदानात उभे आहे, एका बाजून प्रशांत डिक्कर उभा आहे. खऱ्या अर्थानं हा जो मतदारसंघ आहे हा कष्टकऱ्यांचा मतदारसंघ आहे, शेतकऱ्यांचा मतदारसंघ आहे, मध्ये आहे. हा हा मतदार आजारी नाही आहे, याला कोणता ताप नाही, कोणता टायफॉइड नाही, काहीच नाही. ज्याला खरा आजार आहे, याचा महत्वाचा आजार म्हणजे याला कापसाला भाव पाहिजे, सोयाबीनला भाव पाहिजे, तो डॉक्टर या लोकांना पाहिजे आणि तो डॉक्टर लोकांनी निवडला तो प्रशांत डिक्कर आहे.
ओके. हॅलो.
म्हणजे यामध्ये निश्चित अ, दोन डॉक्टरांचा पराभव होईल.
हे हंड्रेड पर्सेंट होणार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.